आपल्याकडे परत एकदा मी येतो की गावगाड्यामध्ये छप्पर फाड के दिया म्हणते ते, आबाळ फाटलं, एवढे लोक निवडून आले सभागृहामध्ये आणि मग विधान परिषदेमधल्या कोणत्याच आमदाराला यावेळी मंत्रिमंडळामध्ये संधी दिली नाही. जे लोक विधानसभेवरती निवडून आले त्या सगळ्यांना त्या ठिकाणी संधी दिली. आणि मी एक प्रजापणानं तुमच्या समोर आज कबूल करतो
नाराजी वगैरे यावरून
की आम्ही चळवळीमध्ये काम करत असताना साहजिकच चळवळीच्या कार्यकर्त्यांची भावना असती की आपल्या नेत्याला संधी मिळाली पाहिजे, त्याच्यामध्ये काही वावगं आहे असं मला वाटत नाही. पण जरा पाणी, एक गोष्ट मी स्पष्ट करतो की आमची जी लढाई होती कठीण होती, कारण जे नेतृत्व आम्ही पुढे घेऊन निघालो होतो देवाभाऊचं, या नेतृत्वाला वेगवेगळ्या चक्रव्यूहामध्ये अडकून पराभूत करण्याचा डाव या राज्यातल्या प्रस्थापित घराण्यांनी केलेला होता. बारामतीकर तर त्याच्यामध्ये अग्रेसर होते. दुसऱ्या बाजूला शत्रूंची संख्या जर बघितली तर ते काखतले, पाठीवरचे, पोटावरचे, डोक्यावरचे सगळ्याच शत्रूंनी देवाभाऊला एक काळ घेरलेला होता. कारण हा माणूस राज्याचं नेतृत्व करू शकतो कसा, आणि राज्याचं नेतृत्व करायला या माणसानं राज्यामध्ये असं कोणतं भरीव काम करून दाखवलेलं आहे की आम्ही कारखाने उभा केलेले आहेत, आम्ही बँका उभा केलेल्या आहेत, आम्ही सूतगिरण्या उभा केलेल्या आहेत, आम्ही दूध संघ उभा केलेले आहेत, आम्ही ऑइल मिल उभा केलेले आहेत, आम्ही शाळा काढलेल्या आहेत. आणि एवढी मोठी आमची लुटारूची ही बंदिस्त टोळी असताना या टोळीला हा माणूस नग का कोण लावणारा, कसं काय नग लावू शकतो, अशा पद्धतीची एक संकल्पना किंवा कल्पना, भंपक कल्पना या राज्यामध्ये प्रस्थापितांनी मनामध्ये निर्माण केलेली होती आणि एक आडी निर्माण झालेली होती की हा आमच्या पंक्तीला जेवायला कसा बसतो, तो आमच्या बराबरीत कुठं आहे. आणि आमच्या लक्षात आलेलं होतं की ह्या प्रस्थापितांना जर गाडायचं असेल तर हा विस्थापितांचा बौद्धिक चातुर्याचं व्यक्तिमत्व या राज्याचं मुख्यमंत्री झालं पाहिजे, या राज्याचं नेतृत्व केलं पाहिजे की ज्याचं काही नाही, फक्त समाजाशी नातं आहे. आणि त्या ध्येयासाठी Shadabhau Khot सारखी अनेक माणसं भुरी भाबडी देवाभाऊच्या बाजूनं प्राणपणानं लढत होती. आणि आमचं एकच ध्येय होतं, जसं छत्रपती शिवाजी महाराज हे विशाळगडावरती पोचल्यानंतर तोफेचा आवाज आल्यानंतर बाजीप्रभूंची मानसिकता होती की आपण प्राण सोडायचा, तसं मुंबईच्या या तख्तावरती महाराष्ट्राच्या राजकारणातला हा हिरा तिथं पोचावा, मुख्यमंत्री व्हावा आणि मगच आपण थांबावं, या भूमिकेतून आम्ही खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये लढत होतो. एक गोष्ट मी आजही तुम्हाला सांगतो की ज्या ज्यावेळी देवाभाऊला घेरला गेला त्या त्यावेळी गोपीचंद पडळकर सारखी माझ्यासारखी फाटकी माणसं ही प्राणपणानं लढत होती आणि लाभधारक लोक अगदी BJP ला जवळचे असतील, मोठ्या घराण्यातली, ती मात्र शेपट घालून बसलेली होती. आणि म्हणून आमचं ध्येय होतं की त्या माणसाला त्या तख्तापर्यंत घेऊन जायचं, त्यात आमचं काम झालं. त्यामुळे सदाभाऊ खोतला मंत्रीपद मिळो न मिळो याच्याशी सदाभाऊ खोतला काही दुःख नाही आणि मनामध्ये काही कोणत्याही प्रकारची निराशा नाही. उलट प्रस्थापितांच्या छाताडावर पाय देऊन देवाभाऊ नावाचं एक वादळ, एक नेतृत्व या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खंबीरपणानं उभा राहिलं. आम्ही त्या नेतृत्वाला साथ देऊ शकलो, हा आमच्या आयुष्यातला मोठा आनंदाचा क्षण.
मागील.